नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज मी आपल्या किचनमध्ये बनवलेला आहे, म्हणजेच आपल्या मन्नू की रसोईमध्ये बनवलेला आहे मेथी लसूण, लसूण मेथी म्हणजेच. तर आता छान हिरवी हिरवी भाजी निघालेली आहे, पालक मेथी. तर अशाच वेळी ही भाजी खाण्याची मजा असते. तर काय आहे की भाजी तर तसे आपल्याला बाराही महिने मिळत असतं, पण या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात त्या खूप छान अशा कोवळ्या सुंदर हिरव्या असतात. तर त्यामधूनच आज ही मी मेथीची लसूण मेथी बनवलेली आहे आणि खूप छान टेस्ट झालेली आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनते. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये. तर चला आपण मन्नू की रसोईमध्ये जाऊन याची रेसिपी बघून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक कट्टा मेथीचा घेतलेला आहे आणि याला छान चार ते पाच पाण्याने वॉश करून घेतला, म्हणजे छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि धुणं खूपच गरजेचं आहे, त्यावर फवारणी वगैरे होतात किंवा किती जणांच्या हातातून येतात, तर आपण कोविडपासून हेच शिकलेलो आहे. तर भाज्या चांगल्या धुवून घ्यायच्या आहे आणि त्याला मी छान एका चाळणीमध्ये निथळून पाणी निथळायसाठी ठेवलेलं आहे. तर चला त्यानंतर आपण बघून घेऊ काय करायचं ते. एक कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये छान जिरं टाकलं. ते तडतडलं की त्यामध्ये थोडं लसूण टाकायचं आहे आणि लसूण टाकल्यानंतर जी आपण धुवून घेतलेली भाजी होती ती भाजी टाकायची आणि छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि मी इथे भाजी कापलेली नाही आहे, जर तुम्हाला वाटेल तर कापू शकता तुम्ही. मी कापली यासाठी नाही, कारण की ते जर कापली आणि त्यानंतर आपण शिजवली तर ते एकदम मी म्हणजे बारीक होऊन जातं, त्यामध्ये ती मेथी असं दिसत नाही. आणि जर तुम्ही बिना कापल्यानेच तुम्ही असं शिजवली तर ते छान असे लच्छ्यासारखे दिसते. तर त्यासाठी मी थोडी हे बारीक बारीक कापून घेतलेली, म्हणजे बारीक कापून नाही घेतली, बारीक तोडून घेतलेली. जेव्हा आपण तोडतो ना ते भाजी निवडतो ना त्यावेळेस मी हे बारीक बारीक निवडलेली होती. तर बघू शकता आपली भाजी इथे छान शिजून झालेली आहे. या स्टेजपर्यंत आपल्याला इथे भाजी शिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही या प्रकारे. तर प्लेटमध्ये वेगळी काढून ठेवून दिलेली आहे आणि त्याचबरोबर त्याच कढईमध्ये मी परत तेल टाकलेलं आहे. छान तेल गरम झाल्यानंतर मी इथे परत थोडं जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतडलं की इथे मी थोडंसं लसूण किंवा कांदा टाकायचा. तुम्ही लसूण पण टाकू शकता, पण मी कांदा टाकलेला आहे. एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तर तो घेतलेला छान त्याला आपण परतून घ्यायचा आहे तेलामध्ये गोल्डन कलर येईपर्यंत. आणि त्यानंतर इथे आपण मिरचीसुद्धा टाकणार आहोत. तर तुम्हाला जर इथे तिखट जास्त चालत म्हणजे पाहिजे असणार तर तुम्ही मिरची टाका, जर तुम्हाला नाही पाहिजे तर तुम्ही मिरची स्किप करू शकता. पण मी थोडी झणझणीत बनवली, तिखट बनवली, तेच बनवली म्हणून मी थोडी मिरचीसुद्धा टाकली, तीन ते चार मिरची. आणि ते पण छान शिजल्यानंतर थोडं मी इथे दोन टमाटर टाकलेले आहे. तर तुम्ही इथे टमाटर कापून न घेता प्युरीसुद्धा करून घेऊ शकता. तर मी इथे बारीक कट करून घेतलेले आहे आणि टमाटर लवकर शिजावं म्हणून मी इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आपल्या पूर्ण रेसिपीला जेवढं चवीनुसार मीठ टाकणार लागणार तेवढंच मीठ आपल्याला इथे टाकायचं आहे. आणि मिठाने काय होतं की कांदे आणि टमाटर लवकर शिजून येतं. तर इथे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय किती छान शिजून झालेले आहे.
आणि त्यानंतर आपल्याला इथे दोन ते तीन चम्मच बेसन पीठ टाकायचं आहे. तर मी इथे चम्मच आपले जे पोहे खायचे चम्मच असते ना, टीस्पून, त्याने मी इथे तीन चम्मच बेसन घेतलेलं आहे. तर इथे मी बेसन छान तेलामध्ये परतून घेते आहे आणि तेलासोबतच आपल्या म्हणजे ती मिरची सा आणि कांदा आणि टमाटर जे आहे त्यासोबतच आपलं बेसनसुद्धा छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता याप्रमाणे. जर का तुम्हाला बेसन नाही टाकायचं किंवा बेसन नाही आहे तर धनी आणि जे डाळ असतं ना, डाळवा असतो आपला चण्याच्या डाळीचा, तर तो सुद्धा आपल्याला वापरायचा आहे. तर चला त्यानंतर मी इथे एक मसाला तयार करून घेते आहे. त्यामध्ये मी एक चम्मच तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेला आहे, एक चम्मच धनिया पावडर घेतलेला आहे आणि त्यानंतर याला थोडं पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे किती छान आपलं बेसन बेसन आणि सर्व मसाला तयार आहे. आणि त्याचसोबत त्या मसाल्यामध्ये मी थोडंसं क्रीमसुद्धा टाकलेलं आहे, फ्रेश क्रीम. तर बघा छान मिक्स करून घेतल्यानंतर ते सर्व मिश्रण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. नाहीतर आपण कसं तिखट मीठ वगैरे नाही का सर्व जे बेसिक मसाले ते आपण वरून पण टाकू शकतो, पण तुम्ही जर या पद्धतीने करून टाकाल ना, घोळ करून टाकाल ना, तर याची टेस्ट खूप छान येईल. तर तुम्हीसुद्धा असंच करून बघा. आणि फ्रेश क्रीम वापरायचं आहे. आणि जर तुमच्याकडे फ्रेश फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची जी साय असतं त्यालासुद्धा फेटून टाकलं तरी चालेल, तेच आपली फ्रेश क्रीम असतं. तर आपल्याला इथे मसाला हा छान शिजून झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे जे मे मेथी आपण शिजवून घेतलेली होती लसूणमध्ये, ती मेथी टाकून घ्यायची आहे आणि यालासुद्धा छान आपण परतून घ्यायचं आहे. आणि हिवाळ्यामध्येच आपल्या ह्या ज्या हिरव्या भाज्या निघतात ना, त्याची खाण्याची म्हणजे त्याची खाण्याची वेळ म्हणजे हेच वेगळी असते. प आणि त्यानंतर काय आहे की हिरव्या भाजीला चव वेगळी असते हिवाळ्याची, तशी ते उन्हाळ्यात वगैरे पण पावसाळ्यात पण मिळतं. पण तुम्ही अनुभव करा की हिवाळ्यामध्ये ज्या हिरव्या भाज्या येतात ना त्याची चव वेगळीच असतं. म्हणून ह्या सर्व भाज्या कसं आपण हिवाळ्यामध्ये जास्त खातो आणि खायला पाहिजे. आणि कसं आहे की मुलांना वगैरे हिरव्या भाज्या आवडत नाही, तर आपण असंच काहीतरी त्यांना छान करून दिलं तर ते आवडीनं खातील. तर त्याचपैकी आपली हे मेथी लसूण आहे, म्हणजेच लसूण मेथी आहे. तर बघू शकता. आणि इथे मी आता या स्टेजला गरम पाणी सोडलेलं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही गरम पाणी सोडा, थंड पाणी सोडायचं नाही आहे. तर मी अर्धा ग्लासच्या जवळजवळ थंड गरम पाणी सोडलेलं आहे. तर बघू शकता किती छान यातून तेल सुटलेलं आहे, म्हणजेच तेल रिलीज झालेलं आहे आणि याचा रंगसुद्धा किती छान आलेला आहे. आणि तुमच्याकडे तुम्ही याला काय म्हणता तर नक्कीच सांगा. याला पिठलंसुद्धा म्हणतात, मेथीचं पिठलं, पण त्याची पद्धत थोडी वेगळी आहे. मेथी मेथीचं पिठलं करायची पद्धत थोडी वेगळी आहे. हे आपण मेथी लसूण केलेलं आहे, लसूण मेथी केलेलं आहे. तर चला आपले लसूण मेथी बनवून तयार आहे. त्यासाठी आपण एक तडका तयार करणार आहोत. तर मी इथे तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतडल्यानंतर आपण खूप सारा असा इथं लसूण टाकायचा आहे आणि त्याला सुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे टाकलेला आहे लाल मिरची. लाल मिरचीचा आपल्याला इथे तडका तयार करायचा आहे. तर बघा लसूण आणि मिरची छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये छान परतून घ्यायचा. तडका तर आपल्या सर्वांनाच येतो. पण त्यानंतर मी इथे गॅस बंद केली आहे आणि बंद गॅस केल्यानंतरच आपल्याला इथे थोडी कसुरी मेथी क्रश करून टाकायची आहे. आणि त्यानंतर मी इथे टाकलेला आहे हिंग, हिंगाशिवाय तर तडक्याला मजाच येत नाही, म्हणून मी हिंग टाकलेला. आणि हिंग, कसुरी मेथी आणि तिखट आपल्याला गॅस बंद करून टाकायचं आहे, नाहीतर ते जळून जातील. तर बघू शकता किती छान क्रिस्पी असा मिरची आणि आपले लसूण किती छान क्रिस्पी झालेला आहे. आणि त्यानंतर आपण शेवटी टाकायचं अर्ध चम्मचपेक्षाही कमी तिखट, कारण ऑलरेडी आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे, तिखटसुद्धा वापरलेलं आहे. तर हे फक्त फ्लेवरसाठी आपल्याला तडका द्यायचा आहे, म्हणून आपल्याला इथे हलकंसं मिरची टाकायची आहे कलर आणि फ्लेवरसाठी. तर चला आपण प्लेटिंग करून घेऊया, सर्व करून घेऊया. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी किती छान आलेली आहे, रंगसुद्धा किती छान आलेला आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा बनवून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल आणि घरात सर्वांनासुद्धा आवडेल. तर या पद्धतीने आपल्याला याच्यावर तडकासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तडका हा अगदी ऑप्शनल आहे आणि जर तुम्हाला तडका नसेल करायचा तर तुम्ही जेव्हा आपण भाजी शिजवतो ना त्याच वेळेस तुम्ही भरपूर असा लसूण वापरा, त्यामध्ये लसूणचा भरपूर फ्लेवर येतो. तर बघा थोडं मी इथे फ्रेश क्रीमसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि सांबार टाकून गार्निश केला आहे. आणि तुम्ही म्हणाल की आता तेल इतकं सारं आहे, पण तेल हे फक्त तडक्याचं आहे. जर तुम्ही तडका लावला नाही तर तेल इतकं येणार नाही आणि जर तुम्हाला तेल नसेल पाहिजे तर तडका स्किप करा. तर चला भेटूया नंतर.